नमस्कार प्रेक्षकांनो, या swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. ठरलं तर मगच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, प्रतिमा आणि रविराज काहीतरी कामासाठी बाहेर निघालेले असतात. तेव्हाच आता गाडीमध्येच बंद पडते आणि रविराज प्रतिमाला म्हणतात की आता गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, मी थोडं चेक करतो, पण मला वाटते वेळ जाईल. मग प्रतिमा म्हणते तोपर्यंत मी जरा बाहेर इकडे चक्कर मारू का? आणि मग प्रतिमा ही गाडीमधून बाहेर आलेली असते आणि तिच्याच बाजूला दोन तीन माणसे ही शेकोटी पेटवत असतात. तेव्हा आता प्रतिमा त्यांना पाहत असते. त्याच वेळेला अचानक गाडी एक तिथे येते आणि त्या गाडीमधून एक माणूस खाली उतरतो. तेव्हा प्रतिमा त्या माणसाकडेच पाहू लागते. तर तो माणूस दुसरं तिसरं कोणी नसून महिपत शिर्के असतो. आणि त्या महिपत शिर्केला पाहून मात्र इकडे प्रतिमाला धक्काच बसतो. प्रतिमा पुन्हा पुन्हा त्यालाच पाहू लागते आणि तिची खात्री होते की हा महिपत शिर्केच आहे. प्रेक्षकांनो, प्रतिमाने महिपत शिर्केला ओळखलंय, आता ती रविराजला सांगणार आहे. त्यामुळे महिपत शिर्के आणि प्रतिमा यांचं काय कनेक्शन आहे याचा लवकरच शोध लागणार आहे. आणि प्रतिमा आता हे सांगणार आहे की माझा अपघात हा प्रति ह्या महिपत शिर्केनेच घडवला होता. तर आता पुढे असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तेव्हा लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पाहत रहा ठरलं तर मग. धन्यवाद.